नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाची बालभारती प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील प्रात्यक्षिक क्रमांक 7 पूर्ण करणार आहोत. या अगोदरच आपण नवनीत प्रकाशनाची देखील प्रात्यक्षिक कार्य नोंदवही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्हाला जर त्याची लिंक हवी असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवही नवनीत प्रकाशन प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक 7, शीर्षक दिलेल्या द्रावणांपैकी आम्ल, आम्लारी व क्षार दर्शकाच्या साहाय्याने ओळखणे. या ठिकाणी साहित्य दिलेले आहे, रसायने दिलेले आहेत, आकृती देखील देण्यात आलेली आहे. कृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण तक्ता पूर्ण करायचा आहे. पुढे आहे अनुमान. द्रावण ए हे सोडियम कार्बोनेट असून क्षार, सौम्य आम्ल आणि तीव्र आम्लारी आहे, म्हणून हे द्रावण आम्लारी धर्मी आहे. द्रावण बी हे लिंबाचा रस आहे, यात नैसर्गिक आम्लाचा समावेश आहे. द्रावण सी हे विरंजक चूर्ण आहे आणि क्षार असून ते आम्लारी धर्मी आहे. बहुपर्यायी प्रश्न. पहिले विधान, पुढीलपैकी लिटमस हा नैसर्गिक दर्शक आहे. उत्तरांसहित वाचू. 2. गटातील वेगळा शब्द ओळखा. इओसिन. 3. अनेक दर्शकांच्या एकत्रित विशिष्ट प्रमाणातील मिश्रणाला वैश्विक दर्शक म्हणतात. 4. विरल कोकम अर्कात वैश्विक दर्शक घातल्यास गडद गुलाबी रंग मिळेल. पुढचा प्रश्न. 1. कपड्यावर लागलेला हळदीचा डाग साबणाने धुताना लालसर का होतो? उत्तर, ज्या वेळेला आपण हळदीचे कपडे साबणाने धुवत असतो तेव्हा लालसर रंग दिसतो, कारण हळदीचे द्रावण आम्लधर्मी आहे व साबण आम्लारी धर्मी आहे. आम्ल व आम्लारी धर्मी यांची अभिक्रिया होऊन द्रावणास तांबडा रंग प्राप्त होतो. दुसरा प्रश्न, जमीन सुपीक आहे की नाही हे आम्ल आम्लारी दर्शकाच्या साहाय्याने कसे ओळखाल? उत्तर, जमिनीच्या मातीच्या द्रावणात आम्ल व आम्लारीचे क्षार असतात. त्यामध्ये दर्शकाचा वापर करून निळा लिटमस पेपर व तांबडा लिटमस पेपर वापरून त्याची आम्ल व आम्लारी ओळखता येते. तसेच pH पट्टी किंवा pH मीटरच्या साहाय्याने ओळखू शकतो.
तिसरा प्रश्न, तांब्याची भांडी घासण्यासाठी लिंबू किंवा चिंचेचा वापर का केला जातो? उत्तर, तांब्याच्या भांड्यावर हवेतील आर्द्रता H2O O2चा परिणाम होऊन तांब्याचे कॉपर ऑक्साईड तयार होते. ते हिरवट रंगाचे असते. ते आम्लारी धर्मी असते. लिंबूच्या रसमध्ये सायट्रिक आम्ल असते, ज्याचा वापर करून तांब्याच्या भांड्यावरील गंज, हिरवटपणा काढण्यास मदत होते. चौथा प्रश्न, नैसर्गिक दर्शक कोणकोणत्या पदार्थांपासून बनवले जातात? कोणत्याही एका पदार्थासंदर्भात कृती लिहा. उत्तर, नैसर्गिक दर्शक असलेले पदार्थ लाल जास्वंद, गुलाब, हळद, कोबीची पाने, बीट इत्यादी. हळदीची पूड घ्या, त्यात थोडे पाणी घ्या. या हळदीच्या पाण्यात गाळण कागद किंवा साधा कागद थोडा वेळ बुडवून ठेवा. वाळल्यावर त्या कागदाच्या पट्ट्या तयार करा. याप्रमाणे हळद दर्शक कागद तयार होईल.